सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
पलूस येथे युवासेनेच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन. रमजान महिन्यात पवित्र दिवशी उपवास करीत असलेल्या मुस्लिम बांधवांसाठी हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून इफ्तार पार्टीचे आयोजन स्वर्गीय लालासाहेब अप्पा गोंदिल प्रतिष्ठान पलूस व युवासेना पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने पलूस शहरातील गौसिया मस्जिद, जामा मस्जिद, मदिना मस्जिद येथे आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाचे आयोजन युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल व युवासेना पदाधिकारी यांनी केले होते. यावेळी गौसिया मस्जिदच्या वतीने युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल तसेच तालुका प्रमुख मिलिंद शिंदे, शहर प्रमुख संदीप शिंदे, संदीप कुंभार, किरण मोहिते यांचा शाल व पुष्पगुच्छ देत कबीर शेख यांनी सन्मान केला. विनायक गोंदिल व कबीर शेख यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी कदीम मुलानी, सरदार मुलानी, इक्बाल मुल्ला, शेनशाह मुलानी तसेच जामा मस्जिद व मदिना मस्जिदचे उमर नदाफ, असलम नदाफ, मेहबूब मुलानी आदी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार असलम मुल्ला मेजर यांनी मानले.